श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हास सांगणार आहे की तुम्हालाही जर पहाटे तीन ते पाच या दरम्यान जर जाग येत असेल, तुमची झोप अचानक पहाटे उघडत असेल तर यामागे काय दैविक संकेत आहेत हे सर्व तुम्हाला आज मी सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून अगदी शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून ब्रह्मांडाच्या या संकेताला तुम्ही परावृत्त राहू नये. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. तर स्वामी भक्त हो, पूर्ण पृथ्वी तलावरील मात्र तेरा टक्के लोक असे असतात की ज्यांना पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येत असते. जर तुमच्याही सोबत असे घडत असतील तर पहा, शास्त्रानुसार याला दैविक शक्तीचा आशीर्वाद मानले गेले आहे. हो, जर पहाटे तीन ते पाच या दरम्यान तुम्हालाही जाग येत असेल तर दैविक शक्तीचा हा संकेत असतो की तुम्ही उठा आणि स्वतःला जाणून घ्या की मी कोण आहे, मी या भूमितलावर, या सृष्टीवर का आलो आहे, आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी की भौतिक सुखासाठी की पैसे कमविण्यासाठी किंवा यशवंत कीर्ती प्राप्त करण्यासाठी किंवा लोकांची सहायता करण्यासाठी वा परमार्थ करण्यासाठी. तर स्वामी भक्त हो, इथे मी तुम्हा सांगू इच्छिते की जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठत असाल तर निसर्गाने तुम्हाला चौथ्या कॅटेगरीमध्ये निवडले आहे. तरीही भौतिक सुखाचा आनंद घेणे, पैसे कमविणे आणि आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करणे हे कार्य तर सर्व चांगले वाईट व्यक्ती करीतच असतात. पण यशवंत प्रतिष्ठा प्राप्त करून लोकांची सहायता करण्यासाठी दैविक शक्ती खूपच कमी लोकांची निवड करीत असते आणि तुम्हीही त्यापैकी एक असता. व फक्त याला अशा प्रकारे समजावून घेण्याचा प्रयत्न करा की या सृष्टीवर तुम्हाला झोपण्यासाठी पाठविले नाही. संपूर्ण पृथ्वीमंडलावरील उपस्थित तेरा टक्के लोकांपैकी तुम्ही पण एक असे आहात की ज्यांच्याकडून दैविक शक्ती काही आशा बाळगून आहे, तुमच्या माध्यमातून लोकांचे हित करू इच्छिते. तर फक्त हो, मग आता मुद्दा असा तयार होतो की कशासाठी निसर्गाने करोडो लोकांपैकी तुम्हालाच निवडले आहे आणि जर निवड केलीच आहे तर काय तुम्हाला याचा फायदा होईल आणि जर याचा उपयोग करून घेतलं तर याचा काय लाभ होईल. तर स्वामी भक्त हो, तुम्हा लोकांना ही एक गोष्ट माहितीच असेल, प्रातःकाळच्या तीन ते पाच या वेळेला चोवीस तासांपैकी सर्वश्रेष्ठ वेळ मानली जाते. या वेळेला अमृत वेळ असेही संबोधले जाते, जिला ब्रह्ममुहूर्त वेळ असेही म्हटले जाते. ही वेळ अशी आहे की पूर्ण दिवसाची ती वेळ असते की त्यावेळी दैविक शक्तीद्वारे पूर्ण पृथ्वीवर अमृतवर्षाव केला जातो. तुम्हाला माहीतच असेल की पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ब्रह्म प्राप्त करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नानसंध्या करीत असत आणि फलस्वरूपात त्यांच्या वाणीमध्ये अमृत आणि तेज असायचे की ते ज्यांना आशीर्वाद द्यायचे त्यांनी दिलेला आशीर्वाद पूर्णच व्हायचा. ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही खरंच अमृत वेळ मानली जाते. आणि या गोष्टीला तुम्ही स्वतःहून पाहू शकता की पहाटे पशुपक्षी, झाडे, नदी, तलाव किती प्रसन्न दिसत असतात. जर सर्व प्रकारची मोहमाया सोडून या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही कधी चालले असाल तर तुम्ही खरेच जाणला असाल की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस अमृतवर्षाव होत असते. आणि अमृतसमयी जर तुम्ही उठत असाल तर विश्वास ठेवा, या अमृतवेळीचे अंश तुम्हालाही प्राप्त होतील आणि परिणामकारक स्वरूप तुमच्याही मध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा येते व तुम्ही जिथे पण जाल त्या ठिकाणी तुम्हास तुमच्यातील सकारात्मक ऊर्जा जाणून येईल. तुम्ही नेहमी प्रसन्न असाल, तुम्ही व तुमचे परिवार खूप आनंदी असेल. मग ह्या सर्व माहितीवरून तुम्हाला समजेलच की पहाटे जाग येण्याचे कारण, त्यामागील दैविक संकेत व त्याचे फायदे. शास्त्रानुसार असे सांगितले आहे की ज्या लोकांना पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येते अशा लोकांवर दैविक शक्ती आरूढ झाली असते, दैविक शक्ती जागृत झालेली असते. मग अशा लोकांनी काय करावे? तर स्वामी भक्त हो, मी तुम्हा सांगू इच्छिते की हा व्हिडिओ पाहत असताना मनात संकल्प तुम्ही करू शकता की मला सुद्धा या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जाग येत असेल तर मी या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठून स्नानसंध्या करून साधना करणार आहे. खरंच तुम्ही हा संकल्प आतासुद्धा करू शकता. एकाएकी तुम्हाला हे जर शक्य होत नसेल, काही कारणास्तव तुम्हाला जर उठणे जमत नसेल आणि जर तुमच्या झोपेची लहर खूपच असेल तरी तुम्हाला एकतर सरळ बसून हात जोडून आपल्या इष्टदेवतेला प्रणाम करायचे आहे, त्यांना धन्यवाद करायचे आहे की हे प्रभू, हे देवा, मी आपला ऋणी आहे.
एक अजून नवीन सकाळ दिल्याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि शांत बसून आपल्या डोक्यातील सर्व विचार दूर ठेवायचे आहेत. फक्त स्वतःशीच संवाद साधायचा आहे. आपले संपूर्ण शरीर रिलॅक्स ठेवायचे आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. जेव्हा श्वास बाहेर सोडता तेव्हा असे ध्यान करा की माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे. आणि जेव्हा श्वास आत घेता त्यावेळी असे ध्यान करा की ब्रह्ममुहूर्तावेळी वाटला जाणारा अमृतप्रसाद माझ्या शरीरात प्रवास करीत आहे. माझ्या शरीरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जेचा वास होत आहे. मला या निसर्गाने या पृथ्वीवर लोकांची सहायता, इतरांचे परमार्थ करण्यासाठीच पाठविले आहे. तर हो, मी इथे अगदी खात्रीने सांगते की काही दिवसातच तुम्ही स्वतः हे फील कराल की तुम्ही आता फक्त पॉझिटिव्ह विचार करायला लागला आहात आणि तुमची सर्व कामेही पूर्ण स्वरूपात होत आहेत. तुम्ही ज्या कोणत्या कार्यात, ज्या कोणत्याही व्यवसायात भाग घेत आहेत ते अगदी सहजरित्या पूर्ण होऊन जात आहे. तुमची विचार करण्याची क्षमता वाढलेली असेल. तुमच्या संपर्कात येणारी कोणतीही व्यक्ती तुम्हाला आता नशीबवान मानत आहे. आणि हो स्वामी भक्त हो, शेवटी आनंद होईल की ह्या निसर्गाने लोकांचे परमार्थ करण्याकरिता तुमची निवड केलेली आहे. तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजा. खरंच जर तुम्हाला पहाटे तीन ते पाच या दरम्यान जर तुमची झोप उघडत असेल, तुम्हाला अचानक जाग येत असेल तर तुम्ही त्या ब्रह्ममुहूर्तावेळी उठून आपले कल्याण करून घ्यायचे आहे. निसर्गाने आपली निवड केलेली आहे. परमेश्वराची शक्ती आपल्यावर आरूढ झालेली असते. त्यामुळे तुम्हीही अशा लोकांपैकी एक आहात हे तुम्ही समजून घेऊन ब्रह्ममुहूर्तावेळ उठून आपले व सर्वांचे कल्याण करायचे आहे. तर स्वामी भक्त हो, आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.